सानपाडा इथल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, नवी मुंबई इथं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. नवी मुंबई सानपाडा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन इथं पारस काव्य कला जनजागृती संस्था यांच्या वतीनं आयोजित केलेल्या राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये PMPMLचे कंट्रोलर कम चेकर श्रीयुत काळूराम पांडुरंग लांडगे यांना सामाजिक, क्रीडा, शैक्षणिक, कृषी, धार्मिक, पर्यावरण अशा उल्लेखनीय कामगिरीमुळे विविधांगी पवित्र आणि मंगल क्षेत्रामध्ये जो सेवेचा पिंड जोपासत आहे त्याची एक कृतज्ञता म्हणून पारस काव्य कला जनजागृती संस्थेनं या वर्षीचा सर्वोत्कृष्ट समजला जाणारा पारसरत्न MAHARASHTRA भूषण पुरस्कार 2023 प्रमुख पाहुणे ज्येष्ठ साहित्यिक माननीय पुंडलिक म्हात्रे, ज्येष्ठ साहित्यिक माननीय संजय बर्वे, समाजसेविका श्रीमती सिंधुताई बांडे, मुख्याध्यापक गणेश सलवदे यांच्या शुभ हस्ते सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन पुरस्कार बहाल करण्यात आला. यावेळी संस्थेचे खजिनदार सौ शोभा चांदिवडे, सचिव श्री दामोदर बेडेकर आणि संस्थेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी एकूण 90 पुरस्कार्थींना पुरस्कार देण्यात आले. निवेदन प्राध्यापक शंकर गोपाळे यांनी केलं, तर कार्यक्रमाचं आयोजन संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्रीयुत मंगेश चांदिवडे यांनी केलं होतं. श्रीयुत काळूराम लांडगे हे सध्या PMPMLचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक माननीय डॉक्टर संजय कोलते साहेब, सहव्यवस्थापकीय संचालक माननीय नरेंद्र नार्वेकर साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी प्रज्ञा पवार पोद्दार मॅडम, वाहतूक व्यवस्थापक श्री सतीश गव्हाणे साहेब, कामगार आणि जनता जनसंपर्क अधिकारी श्री सतीश घाटे साहेब, पिंपरी मुख्यालय क्रमांक 2चे प्रमुख तसंच नेहरू नगर डेपोचे आगार प्रमुख श्रीयुत भास्कर दहातोंडे, भोसरी डेपोचे पालक अधिकारी श्रीयुत विश्वनाथ कानडे आणि भोसरी डेपोचे आगार प्रमुख श्रीयुत विजयकुमार मदगे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहेत. प्रतिनिधी संदीप भगत, NTV news Marathi, Mumbai.